अधिकारी यांचा सत्कार समारंभ आज शुक्रवार दि. 14 फेब्रुवारी 2025 रोजी श्री दक्षिणेश्वर हनुमान मित्र मंडळाच्या वतीने सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे 2025चे पदाधिकारी याचा सत्कार आयोजित करण्यात आला. तसेच महिला पदाधिकारी यांचा सत्कार 80 लेक ग्रुप व नवदुर्गा महिला मंडळ कडून करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्ष व कार्याध्यक्ष यांचे मनोगत व्यक्त केले. यावेळी सर्व पदाधिकारी उपस्थित होते. श्रीधर दिगोळे, आप्पा दाणे, श्याम बोरसे, सोमनाथ पाटील, किरण पगारे, जयवत कोष्टी, राम बोरसे, विनोद नाईक, बाळासाहेब पाटील, मनोज अहिरे, प्रदीप पाटील, दीपक जोशी, शरद सादळे, विकास रायते, श्रेयस वाळवे घरटे, सचिन भवर, महिला पदाधिकारी भवर मावशी, पगारे मावशी, गोष्टी मावशी, पाटील मावशी, पोटे मावशी, दराडे मावशी, अहिरे मावशी, सर्व मावशी, बोरसे मावशी या सर्व उपस्थित होते.
श्री दक्षिणेश्वर हनुमान की. आनंद होतो की दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे आपली सातपूर शिवजन्मोत्सव समिती मोठ्या थाटामाटाने, जल्लोषाने आपल्या 19 फेब्रुवारी शिवजन्मोत्सव उत्सव साजरा करत असतो. त्यानिमित्ताने समितीच्या वतीने 2025 या वर्षीचा मान अध्यक्षपदी आपणास सांगण्यास आनंद होतो की आपल्या एटीएलआयजीतील आपले बंधू, आमचे लहान बंधू जीवन भाऊ रायते यांना मिळाला. प्रथमतः मी समितीचा आमच्या एटीएलआयजी परिवाराच्या तर्फे हार्दिक आभार मानतो की एवढं मोठं मान आम्हाला आमच्या एटीएलआयजीला त्यांनी दिला. त्याचप्रमाणे आपल्या प्रभाग क्रमांक 11मधील नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे यांना कार्याध्यक्षपणे मान भेटलेला आहे. त्यानंतर पंकज भाऊ निकम हे उपाध्यक्षपदी त्यांना मान भेटलेला आहे. सौ रोहिणीताई जोशी यांना उपाध्यक्षपदी मान भेटलेला आहे. श्री किरण बडे यांना सरचिटणीसपदी मान भेटलेला आहे. श्री यशवंत पवार यांना सचिवपदी मान भेटलेला आहे. श्री नवनाथ शिंदे सहसचिव भेटलेला मान आणि नेहमी आपल्याला साथ देणारे आपले प्रसिद्धी प्रमुख योगेश भाऊ घुगे यांनाही प्रसिद्धी प्रमुख असा मान भेटलेला आहे. सर्वांना सांगू इच्छितो की उद्या दिनांक 15 तारीख आहे, 15 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी या दरम्यान आपल्या समितीने वेगवेगळ्या प्रमाणे कार्यक्रम आपल्या जाणता राजा मित्र मैदानावर ठेवलेले आहे. तरी समितीच्या वतीने आपल्याला सर्वांना आग्रहाचे आमंत्रण आहे की या सर्व कार्यक्रमाचे आपण सहभाग घ्यावा, कार्यक्रमाचा आनंद लुटावा. आणि त्याचप्रमाणे अध्यक्ष श्री जीवन भाऊ रायते यांचा सत्कार आपल्या इटेलजीतील ज्येष्ठ आमचे मोठे बंधू पप्पू भाऊ दिघोळे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
सोमा भाऊ घोषणा द्या द्या आता.
बाळा बाळा बस.
आत्या, नारळ द्या. हा, इकडे बघा. दिलं दिलं दिलं. द्या बुके द्या. पहिले बाळा भाऊ थोडं आता इकडे बघ.
या मावशी, या पुढे ना तुम्ही, या लोक लावा तिथं आता केला. हा हा, घ्या बुके घ्या. हा, द्या बुके.
बघा इकडे. वहिनी, इकडे बघा. बुके द्या, तो बुके द्या आता. हा.
या महिला मंडळ उभं राहा.
एक मिनिट, बघा इकडे परत एकदा सगळ्यांनी. ओके, आप्पा इकडे बघा. आप्पा, आप्पा इकडे बघा. ओके, नारळ द्या. बघा इकडे. आप्पा इकडे बघा. त्यांच्या भाऊ इकडे बघा. किरण भाऊ. नारळ द्या. बघा इकडे. येस.
हो या
सगळ्या पटापट. सचिन भाऊ, या पुढं थोडं. भाऊ, ये पुढं, या पुढं पटापट. लावा बुकेला हात लावा.
तुम्ही नारळ द्या इकडे ना.
या पटापट.
या सचिन भाऊ, हा सचिन भाऊनी नारळ दिलेला आमच्या.
योगेश भाऊ, नारळ पण घ्या. मनोज भाऊ, इकडे बघा.
पाठीमागे थोडा पाठीमागे.
मान सन्मान दिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. त्याचप्रमाणे 15 तारखेपासूनच शिवजन्मोत्सवाचे कार्यक्रम हे सुरू होत आहे.
तरी आपण सर्वांनी उद्याचा पोवाड्याचा कार्यक्रम असणार आहे संध्याकाळी 6:30 वाजेला, तरी आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाला छत्रपती शिवाजी मार्केट या ठिकाणी उपस्थित राहावे अशी मी सगळ्यांना विनंती करते. त्याचप्रमाणे 17 तारखेला सुद्धा सांस्कृतिक कार्यक्रम आहे. 18ला महिलांनी उपस्थित राहावे मी अशी आग्रहाची विनंती करते, कारण की त्या दिवशी शिवरायांचा पाळणा हा मोठ्या उत्साहात तिथे साजरा होणार आहे. जाणता राजा मैदान या ठिकाणी आपण यावे. त्याचप्रमाणे 19 फेब्रुवारीला शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव शिवसह्याद्री या नाटकाने आपण पार पाडत आहोत. तरी आपण सर्व नागरिकांनी तिथे येऊन या कार्यक्रमाची शोभा आणि उत्साह वाढवावा अशी मी सर्वांना नम्र विनंती करते. परत एकदा आम्हाला सर्वांना बोलवलं, जो तुम्ही मान सन्मान दिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.
2025 आज समितीला दक्षिणेश्वर हनुमान मित्र मंडळ व महिला मंडळ या सर्वांनी आज या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान दिला. मी सर्वप्रथम शिवजन्म समितीच्या वतीने सर्वांचा आभार व्यक्त नाही करणार, कारण आपला घरातलाच कार्यक्रम आहे हा. त्यामुळे आभार व्यक्त करत नाही. सर्वांनी कार्यक्रमाला सातपूरला 15 तारखेला उद्या कार्यक्रम आहे, 17, 18, 19 3 दिवस कार्यक्रम आहे. सर्वांनी आपल्या परिवारासहित कार्यक्रमाला, कारण महिलांचा जो कार्यक्रम असतो 18 तारखेला पाळण्याचा, तो खूप सुंदर असा कार्यक्रम असतो. त्या कार्यक्रमाला महिलांनी कमीत कमी 4 ते 5 हजार महिला त्या ठिकाणी असतात. महिलांनी रात्री 11 वाजेपासून तो कार्यक्रम चालू असतो. सर्व महिलांनी, सर्व मित्रमंडळींनी, सर्वांनी कार्यक्रमाला यावे. 19 तारखेला जे महानाट्य आहे शिवसह्याद्री, त्या महानाट्याला सर्वांनी मोठ्या उपस्थितीचा हा कार्यक्रम असतो. त्यामुळे सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, कार्यक्रमाची शोभा वाढावी. आम्हाला बोलवलं, मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. सांगतो.